श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. दुःखाच्या काळात जेव्हा जीवन आपल्याला ओढतं, आपले पाय थकलेले असतात, तेव्हा एका छायासारखी साथ आपल्याला आवश्यक असते. स्वामी समर्थ म्हणतात, भक्ता, तू घाबरू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. एक भक्त स्वामी समर्थांकडे आला, डोळे पाणावलेले. म्हणाला, स्वामी, माझ्या संसारात अंधारच अंधार आहे. कुणी नाही, कुणाकडून मदत मिळत नाही. स्वामी समर्थ हसले नाहीत, पण शांततेने म्हणाले, भक्ता, तू एकटाच नाहीस. प्रत्येक अडचण, प्रत्येक दुःख हे फक्त तुझ्या मनाचा धडा आहे. विश्वास ठेवू शकतोस का? भक्ताने थोडं हसत उत्तर दिलं, स्वामी, विश्वास ठेवतो, पण काहीतरी करायला हवं. स्वामी समर्थ म्हणाले, मनाला शांत करण्याशिवाय काहीही स्थिर होऊ शकत नाही. संकटे येतात आणि जातात, पण विश्वास आणि धैर्य कायम राहते. त्या दिवशी भक्ताने स्वामी समर्थांचे शब्द आपल्या हृदयात ठेवले. रात्रीचा अंधार कितीही घनदाट असो, स्वामी समर्थांच्या स्मरणाने त्याला प्रकाश दिसू लागला. तो प्रकाश हळूहळू वाढला. जीवनातील संकटे जणू हलके झाली.
याच अनुभवातून आपल्याला समजते, जे काही संकट येईल ते फक्त आपल्याला मजबूत करण्यासाठी आहे.
स्वामी समर्थांची कृपा फक्त संकट दूर करण्यासाठी नाही, ती आपल्याला विश्वास, धैर्य आणि जीवनाचा अर्थ समजण्यासाठी असते. आजही स्वामी समर्थ भक्तांच्या जीवनात एक दीपक आहेत. अंधार कितीही घनदाट असो, त्यांच्या स्मरणाने हृदयात प्रकाश, करुणा आणि प्रेम निर्माण होते. ओम श्री स्वामी समर्थाय नमः म्हणत त्यांच्या कृपेवर विश्वास ठेवा आणि प्रत्येक अडचण आपल्या धैर्याला पुन्हा पुन्हा सजवते.